भारतीय फलंदाज शेफाली वर्मानं श्रीलंकेसोबतच्या पाच सामन्यांच्या मालिकेतही आपली छाप पाडली आहे. त्यामुळे तिच्या मानांकनात वाढ झाली असून तिचं सहाव्या क्रमांकावर झेप घेतली आहे. पहिल्या क्रमांकावरील ऑस्ट्रेलियन फलंदाज बेथ मूनही तिच्यापेक्षा ती साठ गुणांनी मागे आहे. याआधी दोन हजार वीसमध्ये तिने हे मानांकन प्राप्त केलं होतं. मिथाली राजनंतर असं मानांकन मिळवणारी शेफाली ही दुसरी भारतीय खेळाडू ठरली आहे. गोलंदाजीमध्ये दीप्ती शर्मानं आपलं पहिलं स्थान कायम ठेवलं आहे. दोहा इथे सुरू असलेल्या विश्व ब्लिट्झ बुद्धिबळ अजिंक्यपद स्पर्धेत उपांत्य फेरीच्या सामन्यात भारताचा ग्रँडमास्टर अर्जुन इरिगैसी याला उझबेकिस्तानच्या नोदिरबेक याच्याकडून पराभव पत्करावा लागला. त्याला कांस्य पदकावर समाधान मानावं लागलं. स्पर्धेच्या पहिल्या दिवशी नोदिरबेक याला पराभूत केलं होतं, त्यामुळे हा सामना अर्जुन जिंकण्याची अपेक्षा होती, परंतु त्याला पराभव पत्करावा लागला. गतविजेता मॅग्नस कार्लसन यानं अंतिम फेरीत धडक मारली असून त्याचा सामना नोदिरबेक याच्यासोबत होणार आहे. फिडे स्पर्धेत कांस्य पदक जिंकल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अर्जुन इरिगैसीचं अभिनंदन केलं आहे. याआधीही त्याने फिडे रॅपिड अजिंक्यपद स्पर्धेतही कांस्य पदक जिंकलं आहे. अर्जुनचं कौशल्य, चिकाटी आणि कटिबद्धता प्रशंसनीय आहे. त्याचं हे यश देशातल्या युवकांना प्रेरणादायी ठरेल, असं त्यांनी आपल्या शुभेच्छा संदेशात म्हटलं आहे. दोन हजार पंचवीस या वर्षाचा आजचा अखेरचा दिवस. या वर्षात घडलेल्या सर्व चांगल्या आणि वाईट घटनांना निरोप देण्याचा आजचा दिवस.